अजित पवार यांचा पक्ष वेगळा झाला, शरद पवार यांचा पक्ष वेगळा झाला. हा पक्ष वेगळा झाला असताना वळसे पाटलांचे कार्यकर्ते हे आढळराव पाटलांसंग प्रचाराला होते, इथपर्यंत ठीक होतं. मात्र तालुक्यामध्ये जे शरद पवार गटाचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते सक्रिय होते, कोल्हे साहेबांच्या मागे त्यांनी मतदान केलं. मात्र आता नंतर कुठंतरी असं चित्र दिसतंय की शरद पवार तुतारी जे चिन्ह आहे त्याचे जे कार्यकर्ते आहेत ते कुठंतरी वळसे पाटलांचा जय जयकार करताना किंवा त्यांच्या मागे त्यांचा प्रचार करताना सध्या तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिसत आहेत. म्हणजे हे कुठंतरी तुम्हाला विचित्र वाटत नाही का?
आता हा निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर आता ही सुप्त चर्चा आहे.
नाही, कार्यकर्ते कुठंतरी वळसे पाटलांचा जय जयकार करताना किंवा त्यांच्या बाबत बोलताना दिसत आहेत, चांगलं बोलताना दिसत आहे. आणि आढळराव पाटलांच्या वेळेस निवडणूक होती तेव्हा त्याच कार्यकर्त्यांनी शरद पवार गटाकडनं कोल्हे साहेबांचा प्रचार केला असं दिसत होतं एकंदरीत. अशी चर्चा चालू आहे, चर्चा चालू आहे अशी.
नाही नाही, चर्चा तशी अजून पण चालूच आहे. जे पवार साहेबाला मानणार आहेत तुतारीला, ते आजही ते पवार साहेबांचंच गुणगान गातात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळी ते आज वळसे पाटलांचा जय जयकार करत आहेत.
नाही नाही नाही, हे बघा, कार्यकर्त्याचं ते वैयक्तिक मत पण असू शकतं. जो संघटनेचा पदाधिकारी स्थानिक स्वराज्य संस्थेवर किंवा सहकारी संस्थेवर जे वळसे पाटलांवर कार्यकर्ते आहेत ते कसं असं बोलू शकतात? ते नाही बोलू शकत. पण ज्या कार्यकर्त्याला काहीच घेणं देणं नाही, आता ते पवार साहेबाला मानतात, ते उद्या तुतारीच मतदान करणार आहेत. जे कार्यकर्ते वळसे पाटलाला मानतात ते वळसे पाटलाला मतदान करणार. आम्ही भाजपचे पदाधिकारी आहेत, आम्हाला वरिष्ठांनी जर सांगितलं महायुतीचा उमेदवार आपला वळसे पाटील असो किंवा अमोल जाधव असो, अजून कोणी असो, आम्ही त्याचं काम प्रामाणिकपणे करणार.
ठीक आहे. आढळराव पाटला यांचा पराभव झाला, त्यांनी नव्याने कामालाही सुरुवात केलेली आहे, तर त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा काय असली पाहिजे असं तुम्ही एक मुरबी राजकारणी म्हणून सांगता?
आढळराव आणि लोक
त्यांनी नव्याने कामही चालू केले, जनमानसात येतही आहेत त्यांचं.
सांगतो मी माझ्या इतकं आढळराव पाटलांना जवळून कोणीच बघितलं नसेल पुणे जिल्ह्यात. त्यांना माणसं समोर नसल्यावर करमतच नाही. समाजसेवा ही त्यांच्या अंगात रक्तात रुजलेली. त्यांना जय पराजयापेक्षा समाजसेवेचं फार पहिल्यापासून आवड आहे. तुम्ही आजही चला त्या लांडवाडीत, आम्ही तर जातच नाही, समजा आमचा पक्ष वेगळा त्यांचा पक्ष वेगळा आहे, पण रविवारच्या दिवशी आजही पराभव झाला तरी 100-50 लोक रोज रविवारी आपापल्या समस्या घेऊन, काय अडचणी समस्या घेऊन, विकासाचा काही प्रस्ताव घेऊन हे लोक लांडवडला कायम असतात. मी त्यांना खूप वर्ष जवळून बघितलेले आहे.
त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा काय असावी, त्यांनी विकास कामं केलं, जनतेची कामं केलं, हे सर्वांना माहिती आहे. त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा काय असावी, तुम्ही एक मुरबी राजकारणी म्हणून काय सांगशाल?
आता ते त्यांच्या डोक्यात असं समजा माझ्या वाट्याला पराभव आला महायुतीमध्ये, विधानसभेला सुद्धा महायुतीचा उमेदवार विजयी व्हावा ही त्यांच्याकडे ती भावना असेल आता, आणि त्या उद्देशाने ते आता त्यांच्या डोक्यात विधानसभेचा उमेदवार निवडून आणायचा ह्या उद्देशाने ते आता काम करत असतात.
मग ते विधानसभेचे उमेदवार नक्की कोण असेल?
आता ते
का ते स्वतः असतील?
ते राष्ट्रवादी अजित पवार गट जो उमेदवार देईल तो उद्या महायुतीच्या उमेदवारात भाजपचा सुद्धा उमेदवार येऊ शकतो. तो सुद्धा आढळराव चंग बांधून कोणीही असो महायुतीचा, भाजपचा येऊ, शिंदे गटाचा येऊ, अजितदादाचा येऊ, त्यांना तो उमेदवार निवडून आणावाच लागेल. त्यासाठी ते आतापासून प्रयत्न करतायत.
महत्वाकांक्षा काय असेल?
विधानसभेला उमेदवार निवडून आणायचा.
ठीक. एकंदरीतच पाहता काही दिवसापूर्वी खासदार कोल्हे साहेब निवडून.